Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजेच आपले जे शॉर्टहँडचे एक्झाम आहे त्याबद्दलचे हे शुद्धीपत्रक तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यामध्ये ऑक्टोंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या सत्रामधील शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा संगणक लघुलेखन म्हणजे G C C computer shorthand परीक्षा दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस ते तेवीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात निश्चित करण्यात आलेले होते. परंतु शासकीय संगणक टायपिंग प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे G C C T P C ही दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस ते दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत असल्याने तांत्रिक समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारण्यात येत नसल्याने या परीक्षांचे सुधारित वेळापत्रक पुढीलप्रमाणे राहील. म्हणजेच आपली जी शॉर्टहँडची परीक्षा आहे ती दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस या दरम्यान होईल. त्याआधी mock test म्हणजेच परीक्षा कशाप्रकारे होईल याचे डेमो म्हणून दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस व पंचवीस सहा दोन हजार चोवीस यावेळेस mock test घेण्यात येईल. याबद्दल सर्व माहिती संस्थाचालकांकडे उपलब्ध आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्या इन्स्टिट्यूटमार्फत फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही मॉक टेस्टबद्दल माहिती घेऊ शकता आणि तुम्ही तेथे mock test देऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीबद्दल आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.